Audio Jungle.
September महिन्यात पॅरिस येथे होणाऱ्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारतासाठी सुवर्णपदक मिळवायचेच असा निर्धार भारताचा पॅरा ॲथलेटिक्स खेळाडू सचिन खिलारी याने व्यक्त केला आहे. यावेळी महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटन एज्युकेशन सोसायटीच्या उपाध्यक्ष आबेदा इनामदार, सोसायटीचे सचिव इरफान शेख, आझम स्पोर्ट्स अकॅडमीचे संचालक तथा मार्गदर्शक डॉक्टर गुलजार शेख आदी मान्यवर उपस्थित होते. सतरा मे ते पंचवीस मे दरम्यान जपानच्या कॅबे जपानमध्ये सुरू असलेल्या पॅरा ॲथलेटिक्स वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धेतील गोळाफेक प्रकारात आझम स्पोर्ट्स अकॅडमीच्या सचिन सर्जेराव खिलारी यांची निवड करण्यात आली होती. सचिनने यावर्षी देखील एफ सेहेचाळीस या विभागात दमदार कामगिरी बजावताना सोळा पूर्णांक तीस मीटरची गोळाफेक करताना सुवर्णपदक कमावले. गतवर्षी पॅरिस येथे झालेल्या स्पर्धेत सचिनने एफ सेहेचाळीस या विभागात सुवर्णपदकाची कमाई केली होती. त्यामुळे या स्पर्धेत सलग दोन वर्ष सुवर्णपदक मिळवणारा भारतीय खेळाडू तो बनला. मूळ सांगलीचे असलेले सचिन गेल्या चार वर्षापासून पुण्यातील आझम स्पोर्ट्स अकादमीच्या मैदानावर सराव करीत आहेत. सरावात सातत्य राखणाऱ्या सचिनने सुरुवातीपासून दमदार खेळाच्या जोरावर अनेक स्पर्धांमध्ये यश मिळवले. बंगळुरू येथील झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेत सचिनने पहिल्यांदा सुवर्णपदक पटकावले. त्यानंतर त्यांनी आपल्या कामगिरीत सातत्य राखताना आशियाई स्पर्धेसाठी निवड करण्यात आली. त्याने प्रथमच आशियाई पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेत खेळताना सोळा पूर्णांक तीन मीटर गोळाफेक करताना सुवर्णपदकाची कमाई केली. त्यानंतर सुरू झालेला सचिन यांचा प्रवास पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेपर्यंत येऊन ठेपला आहे. याविषयी बोलताना सचिन खिलारी म्हणाले, वातावरणाशी जुळवून घेणे हेच सर्व खेळाडूंसाठी आव्हानात्मक होते. मी पुण्यामध्ये सराव करताना असलेले तापमान आणि प्रत्यक्ष स्पर्धेच्या ठिकाणी असणारे तापमान यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत होती. वातावरणाशी जुळवून घेताना अनेक समस्या आल्या, परंतु त्या सर्वांवर मात करताना मिळवलेले सुवर्णपदक निश्चित मनाला समाधान देणारे आहे.
मी पहिल्यांदा ट्युनेशियामध्ये खेळलो, आफ्रिकामध्ये. तिथं ट्युनेशियन ग्रँड प्रिक्स खेळलो, त्याच्यात मला सिल्वर मेडल मिळालं होतं आणि त्याच वेळेस मला एफ फोर्टी सिक्स कॅटेगरी मिळाली होती. त्याच्यानंतर मी वर्ल्ड चॅम्पियनशिप पॅरिस येथे खेळलो, तिथं मला गोल्ड मेडल मिळालं. त्याच्यानंतर para Asian Games Hangzhou China इथे खेळलो, तिथं पण मला गोल्ड मेडल मिळालं. आणि आत्ता जी काय स्पर्धा झाली बावीस मे दोन हजार चोवीसला, ती para athletics world championship Kobe Japan इथं झाली. त्या ठिकाणी मी सोळा पॉईंट तीस मीटर थ्रो केला आणि मला एफ फोर्टी सिक्स कॅटेगरीमध्ये गोल्ड मेडल मिळालं शॉटपुट थ्रोमध्ये. तर आता या थ्रोमुळं, या गोल्ड मेडलमुळं माझी पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीस जी फ्रान्स पॅरिस येथे होणार आहे तिथं माझी निवड झाली आणि आता माझी त्याचं तयारी सुरू झालेली आहे. आता मी पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतो आझम स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये आणि त्या ठिकाणी सतरा मीटर थ्रो करून माझ्या कॅटेगरीचा सोळा पॉईंट ऐंशी मीटरचा जो थ्रो आहे तो वर्ल्ड रेकॉर्ड आहे, तर त्याच्यापेक्षा जास्त थ्रो करून तिथं गोल्ड मेडल घ्यायचं हा माझा मानस आहे. मी आता सकाळ आणि संध्याकाळी दोन ते तीन तास प्रॅक्टिस करतो, सकाळ संध्याकाळ. माझे आठवड्याचे बारा सेशन्स असतात. सकाळ म स संडेला मी रेस्ट घेतो आणि याच्यामध्ये तीन माझे सेशन असतात वेट ट्रेनिंगचे, जे जिममध्ये असतात. तीन सेशन होतात गोळाफेकचे, जे ॲक्च्युअलमध्ये मी थ्रो करतो, आणि सहा सेशन होतात ते माझे स्ट्रेंथनिंगवरती, ॲजिलिटीवरती, मॉबिलिटीवरती, म्हणजे स्ट्रेचिंग्सवरती, याच्यावरती माझे सेशन्स होतात. तर अशा प्रकारचं माझं प्रॅक्टिस सुरू आहे. पुणे आता मी तर एवढ्या मोठ्या लेवलला खेळतो, त्यामुळे मला सगळीकडूनच फॅसिलिटी मिळतात, पुणे शहरात पण मिळतात. पण ज्यावेळेस म्हणजे बिगिनर्स होतो त्यावेळेस मात्र मोठ्या अडचणी येत होत्या. म्हणजे सनद ग्राउंडवरती पण मला अलाव केलं जायचं नाही किंवा त्याच्यासाठी पण फीज वगैरे भरायला लागायची. त्याच्यानंतर म्हणजे आमची अशी अपेक्षा आहे की अपंगांना सगळीकडे प्रॅक्टिससाठी फ्री करावं. एकतर अपंग प्लेयर खूप कमी असतात, अपंग संख्या कमी आहे, त्यात प्लेयर खूप कमी आहेत, तर त्यांना कोचिंग करण्यासाठी जे एबल बॉडी कोच आहेत त्यांना खूप अडचण होते. कारण आम्हाला सगळं मी एकाच हाताने करतो, माझं लिफ्टिंग एका हाताने करतो, मी एका हातानेच थ्रो करतो, त्यामुळं एका हातासाठी वेगळे स्पेशल कोचेस आपल्या भारतामध्ये नाहीत किंवा पॅरासाठी नाहीत. तर मग थोडेसे कोचेस, मार्गदर्शक जेवढे जास्त मिळतील तेवढे प्लेयर्स जास्त तयार होतील आणि आपल्या महाराष्ट्राला जास्त मेडल्स मिळतील.
या विषयावर बोलताना महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटन एज्युकेशन सोसायटीच्या उपाध्यक्ष आबेदा इनामदार म्हणाल्या, मेकाय सोसायटीच्या वतीने आझम कॅम्पस स्पोर्ट्स अकादमीच्या माध्यमातून खेळाडूंमध्ये असणाऱ्या गुणवत्तेला आम्ही कायम प्रोत्साहन देतो. अकादमीच्या माध्यमातून अनेक दमदार खेळाडू घडवण्याचा आम्ही कायमच प्रयत्न करत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी बोलताना मार्गदर्शक व आझम स्पोर्ट्स अकॅडमीचे संचालक डॉक्टर गुलजार शेख म्हणाले, आझम स्पोर्ट्स अकॅडमीच्या माध्यमातून खेळाडूंना चांगल्या क्रीडा सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील असतो. सचिन सारख्या दमदार खेळाडूला विना व्यत्यय सराव करता यावा यासाठी आधुनिक शेड असणारे मैदान तयार करण्यात येत आहे. अशा प्रकारच्या गोष्टी खेळाडूंना आपला खेळ उंचावण्यासाठी सतत मदत करत असतात, असेही ते म्हणाले.